KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
काही काही माणसाच्या जीवनात असे प्रसंग घडतात की चांगले परमार्थ करत असतात, सगळं घरदार परमार्थ करतं, पण अचानक एखादा असा हादसा जीवनामध्ये घडतो आणि तिथून पुढे त्या घरातले परिवारातले माणसं देवदेव करायचं सोडूनच देतात. काय काय म्हणतात, आमच्या जीवनामध्ये आम्ही एवढा परमार्थ करतो, एवढा देवदेव करतो, आळंदी पंढरीची वारी अखंड चालू आहे, गळ्यात माळी घातलेल्या आहेत, एकादशी व्रत करतो आम्ही, भजन कीर्तन पूजन सगळं करतो, तरी आमच्या जीवनामध्ये जर दुःखच येत असेल तर आम्ही भजन करायचंच कशाला मग? बघा सज्जन हो, आपण भजन कीर्तन पूजन आदी करतोय, देवाला मानतो, देवदेव करतो, म्हणून आपल्या जीवनामध्ये दुःख आलंय असं डोक्यातून काढून टाका. भजन केल्यानं आजपर्यंत कोणाच्या जीवनात दुःख आलेलं नाही, येणार पण नाही. मग काही माणसं म्हणतील हे दुःख आमच्या जीवनात आता बघतो आपण कधी कधी सज्जन, घरातला कर्ता मनुष्य, कर्ता पुरुष परमार्थिक माणसाच्या घरातला अचानक निघून जातो, ऍक्सिडेंटल डेथ होऊन जाते आणि घराचा उन्हाळा होऊन जातो. त्यावेळेला मागचे राहिलेले माणसं म्हणतात, काय खरंय, अरे परमार्थ करणार सगळा परिवार आमचा आणि त्या घराचा मुखियाच देवानं घेऊन जावा, आता राहिलेल्या माणसाने भजनच करायचं कशाला मग? पण ऐका मायबाप, हीच परीक्षा असते. भक्ती करणाऱ्या माणसाची परीक्षा देव कधी कधी घेत असतो. आपल्या जीवनामध्ये जे काही सुख दुःख येतं ना, ते या जन्मातलं असू शकतं किंवा पूर्व जन्मातलं पण असू शकतं. कधीच दुःख आपल्याला कधी भोगावं लागेल सांगता येत नाही. एक पंढरपूरचा वारकरी होता, नित्य नियमानं पंढरपूरला जायचा आणि जात असताना पंढरपूरच्या जवळ गेला की एका घरी थांबायचा आणि तिथं थांबला की त्या घराच्या लोकांनी सज्जन हो त्याला त्याचं आदर आतिथ्य करावं. गेलाय तो, पोहोचला तिथे, दशमीच्या दिवशी आदर आतिथ्य झालं, भोजन आटोपलं. समोरच्या पडवीमध्ये त्या घराच्या बाईने त्याला झोपायला टाकलं वारकऱ्याला, आणि आत पाठीमागं दोघं नवरा बायको झोपले. मध्यरात्रीची वेळ आहे आणि मध्यरात्रीच्या वेळेला सज्जन होतो वारकरी झोपलेला असताना त्या घरातली बाई जाग आली तिला आणि उठली. त्या वारकऱ्याला तिने उठवलं आणि त्या वारकऱ्यासमोर आपली इच्छा प्रगट करू लागली. वारकऱ्यानं त्या हात जोडले आणि सांगितलं, जाई हो तू माते न करी सायास, शेवटी ती बाई म्हणू लागली, माझा नवरा घरात झोपलेला आहे म्हणून तुम्ही माझा स्वीकार करत नाहीत का? गेली पाठीमागं, हातात कुऱ्हाड घेतली, नवऱ्याच्या मानेत तिनं एक कुऱ्हाड टाकली, संपून टाकला नवरा सज्जन. पुन्हा आली, त्यानं वारकऱ्याला हाताला पकडलं, माझा तुम्ही स्वीकार करा. त्यावेळेला वारकऱ्यानं सांगितलं, हात जोडून, तू किती जरी काही केलं तरीही मी तुझ्या जाळ्यात अडकू शकत नाही. ज्या वेळेला तिला बी कळालं की हा वारकरी आता माझ्या जाळ्यात अडकत नाही, त्यावेळेला मध्यरात्रीच्या वेळेला सरळ तिनं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन मध्ये गेली, तक्रार केली, साहेब या वारकऱ्यानं माझ्या नवऱ्याचा खून केलाय. आली पोलिसाची गाडी, पकडला वारकरी, निरपराध वारकरी पकडला, गाडीत टाकला आणि पोलीस स्टेशनला नेला. सुळावर द्या म्हणे या वारकऱ्याला. नेला सज्जन. आता मारून जिवंत जीवे मारला नाही त्याला, त्याचे दोन्ही हात तलवारीनं कलम केले. गळा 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 डोळ्यातून अश्रूच्या धारा यायला लागल्या. हे देवा, हे परमेश्वरा, अरे जर परमार्थ करून भजन पूजन करून जर जीवनामध्ये असं दुःख जीवनात येत असेल तर तुझं भजन करायचंच कशाला? कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. अरे देवा, निष्ठेनं तुझी वारी करत होतो देवा, तुझी वारी करणं, तुझी माळ गळ्यात घालणं, तुझा उपवास करणं, तुझं भजन करणं, ते जर पाप असेल, ते भजन केल्यानं, कीर्तन भजन केल्यानं जर देवा जीवनामध्ये दुःख येत असेल, जर हात कलम होत असतील तर तुझ्याकडे यायचंच कशाला? तो वारकरी विचार करू लागला, नाही जायचं देवा तुझ्या दरबारात, आता आजपासून येणार नाही. आजपर्यंत सगळ्या लोकांना सांगत होतो, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, एकादशी व्रत करा, आळंदी पंढरीची वारी करा. आजपासून सांगेल, कुणी त्या देवाच्या मंदिराकडे जाऊ नका. देवा जर देवळात जाऊन जर दुःख जीवनात येत असेल तर येऊ कशाला रे देवा. आणि सज्जना हो, डबडबल्या डोळ्यानं तो वारकरी पुन्हा माघारी फिरला.
माघारी निघणार तेवढ्यात पुन्हा विचार केला नाही, आता जाणार त्या देवाच्या दरबारात, त्या देवाला जाऊन जा विचारणार मी, गपचूप हे दुःख सहन नाही करणार, विचारेल मी जाऊन त्याला. गेला पुन्हा पांडुरंगाच्या दरबारात, देवाच्या दारात गेला, उभ्यानेच अंग टाकून देणार. तेवढ्यामध्ये परमात्मा त्याला अलगत वरच्यावर उचलून धरलं. देवाच्या तोंडाकडे पाहत नाही, लाज वाटते देवा तुझ्या तोंडाकडे पाहण्याची. अरे भजन करणाऱ्या, कीर्तन करणाऱ्या, तुझी भक्ती करणाऱ्या, वारी करणाऱ्या लोकांच्या जीवनात जर असं दुःख येणार असेल तर तुझी भजन वारी नेन करायचं कशाला देवा? अरे मनानं पाप केलं नव्हतं, शरीरानं पाप केलं नव्हतं, शरीराने मनाने पाप केलेलं नसताना हा दंड कशामुळे र दिला देवा? कशाचा दंड आहे हा? अरे देवा, तुझ्या दरबारामध्ये न्याय राहिला नाही, धुंद झालाय देवा तुझा दरबार, धुंद झाला रे देवा, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. ए देवा, कशाला रे येऊ आता तुझ्या मंदिरामध्ये? सांग ना देवा, काय पाप केलं होतं बोल, का माझे दोन्ही हात कलम केले? देवानं ऐकून घेतलं मग सांगितलं, अरे सज्जना, तुला जो हा दंड मिळालाय ना, तुझा हा दंड या जन्मातला नाही,
नाही
हा दंड तुला मागच्या जन्मातला मिळालाय. ऐक, एक वेळेचा प्रसंग आहे, तुझ्या पूर्वजन्माची घटना अशी आहे. एक गाय कासायाच्या तावडीतून सुटून ती गाय पळून जात होती. तू तुझ्या रानात शेतात काम करत होतास, कासाई त्या गायीच्या मागं पळत होता तिला पकडण्यासाठी. त्या कासायानं तुला पाहिलं, त्यानं तुला लांबूनच आवाज दिला, ओ पकडा त्या गायीला, आमच्या पकडा. तुला वाटलं एखाद्या शेतकऱ्याची गाय पळून चालली म्हणून तू पळत गेला आणि धावत जाऊन तुझ्या दोन्ही हातानं त्या गायीच्या मानेला मिठी मारली आणि त्या गायीला तू पकडलंस. थोड्या वेळानं तो कासाई आला, कासायानं गायीला पकडलं, कत्तलखान्यामध्ये घेऊन गेला आणि त्या गायीचे त्यानं खांडोळे केले.
मागच्या जन्मामध्ये त्या कासायानं गायीचे खांडोळे केले ना, या जन्मामध्ये ती गाय बाई झाली आणि कासाई तिचा नवरा झाला. मागच्या जन्मात त्यांनी तिचे खांडोळे केले होते, या जन्मात तिनं त्याचे खांडोळे केले. हिशोब चुकता होतो महाराज, प्रत्येकाचा लक्षात घ्या. सुट्टी कुणालाच नाही, कुणाला सुट्टी नाही. हा, कुणाचा आज आहे कुणाचा नंबर उद्या आहे, पण नंबर सिरियलने ठरलेला आहे, ध्यानात घ्या. सामोरं जावंच लागतंय, सही करायला जावंच लागतंय तिथं. म्हणला माझा काय दोष याच्यामध्ये, याच्यात माझा काय दोष आहे? त्याने सांगितलं, भगवान म्हणतात सज्जना, जर तू तुझ्या हातानं, तुझ्या दोन्ही हातानं त्या गाईला कडकडून मिठी मारली नसती ना, तर ती गाय सापडली नसती, गाईला मरावं लागलं नसतं. त्या गाईला पकडण्यासाठी तुझे दोन हात कामाला लागले ना, म्हणून तुझे दोन हात कलम झाले. तू जिवंत आहेस, तुला मारून नाही टाकल्या गेलं. ज्याचं जसं कर्म असेल ना त्याला त्याचं फळ प्रत्येकाला भेटतंय. आपल्या जीवनात सुख येत असेल तर समजावं सज्जन हो, काहीतरी कुठंतरी या जन्मातलं नाही, आता नाही राहिलं तसं. पूर्व जन्मातलं, पहिल्या जन्मातलं आता ह्या जन्मात फेडायचं, आता तसं काही राहिलं नाही. आता याच जन्मात करायचं आणि याच जन्मात फेडायचंय बघा. म्हणून हे चांगलं जीवन मिळालंय ना, एवढं चांगलं जगा हो, एवढं चांगलं जगा की आपण गेल्यानंतर वैर्याच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं पाहिजे, इतकंच गोड जगलं पाहिजे. जीवन फार अनमोल असं जीवन आहे. सुख आणि दुःख जीवनामध्ये येत असतात बघा, पण त्याच्यातही भगवंताला, देवाला कधी विसरायचं नाही. परिस्थिती कशी बी येऊ द्या, आज आपल्याकडे फार श्रीमंती असेल, पैसा असेल असं समजू नका. आज ही परिस्थितीने संपत्ती माझ्या कायमस्वरूपी माझ्या जवळच राहील नाही. ती आज तुमची, उद्या कुणाची बी होणार आहे. आज तुमच्या जवळ, उद्या कुणाच्या तरी जवळ जाईल ती. सुख, ऐश्वर्य, संपत्ती, श्रीमंती कायमस्वरूपी राहत नाही आणि गरिबी बी कायमस्वरूपी राहत नाही. हे चक्र आहे, फिरत राहत सज्जन हो. कधी सुख आहे आणि कधी दुःख आहे. जर तुम्हाला वाटत असेल आमच्या जीवनात कधीच दुःखच येऊ नये, तर त्याच्यासाठी ना अखंड माझ्या भगवंताचं भजन करा, कधीच दुःख जीवनात येणार नाही. पहा, कायमस्वरूपी आनंद जीवनामध्ये, कायम आनंद. भार घालून द्या. संत म्हणतात, तुका म्हणे भार घातली आवरी, तुका म्हणे भार घातली आवरी, तुका म्हणे भार घातली तुका म्हणे भार घातली होईल कैवारी नारायण होईल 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 कैवारी होईल कैवारी होईल कैवारी नारायण तुका मन भार
घातली आवारे,
तुका मन भार घातली आवारी.
वा वा वा, टाळी वाजवा.
भार देवावर घाला.